या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत मुख्यमंत्री जोडले गेलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याशी फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. एकनाथ शिंदे सर, आपण पाहतोय बदलापूरमध्ये पालकांचा उद्रेक पाहायला मिळतोय. 2-4 वर्षांच्या चिमुकल्यावर सफाई कर्मचाऱ्यांना अत्याचार केलेला आहे, फाशीच्या शिक्षेची मागणी केली जाते. काय सांगाल, काय आवाहन कराल पालकांना?
नाही, मी स्वतः पोलीस आयुक्तांशी याबद्दल चर्चा केली आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी सांगितलं अरेस्ट केली आहे, परंतु अरेस्ट नाही, नुसती त्यांच्यावर कठोर कलम लावली पाहिजे आणि त्यांना अटेम्प्ट टू रेपच्या सारखी कलम लावून त्यांना फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली पाहिजे आणि यांना कठोरातली कठोर सजा मिळाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचं धाडस किंवा अशा प्रकारचं दुर्दैवी घाणेरडं कृत्य कोणी करता कामा नये. हे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारं आहे आणि संस्था चालक जे आहेत त्यांनी देखील जी काही केअरटेकर असतील, कितले संस्थेतले कर्मचारी असतील, यांची पूर्ण पार्श्वभूमी तपासूनच त्यांना कामावर ठेवलं पाहिजे आणि संस्था चालकांना देखील त्यांच्यावर देखील मी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये जे जे कोणी दोषी आहेत त्यांना कुणालाही सोडता कामा नये आणि कुणाची गय करता कामा नये. कठोर कारवाई आणि याला फास्ट ट्रॅकवर घेऊन याच्यामध्ये स्पेशल पीपीची अपॉइंटमेंट करून तात्काळ याच्यावर कारवाई करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत.
अगदी शिंदेजी, पण आपण पाहतोय की पोलिसांनी गुन्हा दाखल करायला सुद्धा टाळाटाळ केली, विलंब केला असा सुद्धा आरोप केला जातोय.
आणि पालकांना देखील माझं आवाहन आहे, पोलिसांनी मला पोलीस आयुक्तांनी सांगितलं गुन्हेगार अरेस्ट आहेत, परंतु अरेस्ट जरी गुन्हेगार असले तरी सुद्धा त्यांच्यावर लागलेली कलम अधिक कठोर करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना कठोर सजा होईल आणि हे फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. आणि संस्था चालक जे आहेत त्यांची देखील चौकशी करून अशा लोकांना कामावर ठेवताना त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. जबाबदारी संस्था चालकांची देखील आहे आणि त्यांच्यावर देखील मी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
अगदी धन्यवाद शिंदेजी, आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.